नमस्कार, गणपती बाप्पा मोरया. तर नेहमीप्रमाणे याही वर्षी गणपतीला आपण मोदकाचा नैवेद्य दाखवणार आहोत आणि यावेळेस मी काहीतरी वेगळा प्र प्रकार केला आहे मोदकाचा. तर चला पाहूया आपण ह्या मोदकाची रेसिपी काय आहे. अतिशय सुंदर, टेस्टी आणि गणपती बाप्पांनाही आवडेल आणि गणपती बाप्पा प्रसन्न होईल. तर नक्की तुम्हीही हा मोदकाचा प्रकार करून पहा. तर इथे मी पहिले एका कढईमध्ये दूध घेतलेलं आहे. आता दूध हे अर्धा वाटी होतं, अर्धा वाट्या वाटी दूध घेतलेलं आहे मी. याला थोडं उकळू येऊ द्यायचं आहे. त्यानंतर इथे माझ्याकडे मी तीन पानं घेतली होते खायची आणि आपल्याला ही खायची पानं बारीक चिरून मिक्सरमध्ये थोडं पाणी किंवा दूध घालून तुम्ही त्याला ग्राइंड करून घ्या, जेणेकरून एक त्याची पेस्ट तयार होईल. एकदम पातळ पण नाही, एकदम घट्ट पण नको, अशी आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. चला तर मग मिक्सरमधून एक पेस्ट काढून घ्यायची आहे. इथे पहा छान अशी आपली पेस्ट तयार झालेली आहे. आता इथे दूध पण गरम झालं होतं, यामध्ये मी एक पॅकेट जे दहा रुपयेवालं छोटं पॅकेट येतं आपलं मिल्क पावडरचं ते घातलेलं आहे. म्हणजे अर्धी वाटी दूध तर अर्ध वाटं मिल्क पावडर घ्यायचं आहे तुम्हाला. आणि त्यानंतर टाकायची आहे साखर. तर आपल्याला एकदम गोड पण नको त्यामुळे, आणि मिल्क पावडर पण थोडं हे असतं गोडसर, त्यामुळे इथे साखर घातलेली आहे मी एक पाऊण वाटी आणि त्यामध्ये ॲड केलेला आहे थोडा नारळाचा किस. तर नारळाचा किस पण हा मी अर्धा वाटीच घेतलेला होता. आणि जे पानाचं आपण मिक्सचर केलेलं होतं बारीक पेस्ट करून घेतली होती ते टाकायची आहे इथे पानाची पेस्ट. आणि अशा प्रकारे आता याला छान शिजवून घ्यायचं आहे. आणि जोपर्यंत तो जो आपण बॅटर आहे आपलं हे जे मिक्सचर आहे हे छान असं घट्ट होत नाही तोपर्यंत याला ह्या मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याआधी इथे फूड कलर घालून घेते मी, जेणेकरून हे जो पान फ्लेवर आपण मोदक बनवत आहे तर याला अजून छान असा हिरवा कलर यायला हवा, त्यासाठी आपण थोडंसं इथे फूड कलर ॲड करतोय. तर इथे फूड कलर ॲड करून झाला आहे आणि पुन्हा एकदा मी परतवून घेते या मिक्सचरला आणि घट्ट होईपर्यंत याला मंद आचेवर असं परतवून घ्यायचं आहे. आता इथे हे जे सारण आहे हे आपलं रेडी आहे आणि हे थंडगार करायसाठी आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे पहा मी एका प्लेटमध्ये हे सारण काढून घेते जेणेकरून हे छान असं गार होईल. आणि आता पहा इथे अर्धा तासांनी हे सारण छान गार झालेलं होतं आणि अशा पद्धतीने जो मोदकाचा साचा आहे इथे मी घेतलेला आहे त्याला तूप लावून घ्यायचं आहे आधी. तूप लावून घेतलं की त्यानंतर आपल्याला जो साचा हा बंद करून घ्यायचा आहे आणि यामध्ये हे जे सारण बनवून घेतलेलं होतं आपण तर हे टाकायचं आहे.
आणि आपण इथे पान फ्लेवर मोदक बनवतो आहे, त्यामुळे गुलकंद घ्यायचा आहे. तुम्ही गुलकंद मिक्स करून तसा पण मोदक बनवू शकता किंवा स्टफ करून पण. तर इथे मी स्टफ करून दाखवणार आहे. तर हे मिक्सचर आधी यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने त्याला मग टाकल्यावर छान असा प्रेस करायचा आतमध्ये आणि मध्ये थोडी जागा ठेवायची आहे गुलकंद टाकायला. आणि गुलकंद टाकला की वरून त्याचं तोंड बंद करून द्यायचं आणि थोडंसं प्रेस करून तो सारण भरायचा आहे त्या मोदकामध्ये, जेणेकरून छान अशा त्याला कळ्या येईल, आजूबाजूचा आकार येईल. तर अशा पद्धतीने मी सर्व मोदक बनवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. इथे पहा मोदक तयार झालेला आहे. आता अशा पद्धतीने मी सगळे मोदक बनवून घेते. आणि तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. आणि यावर्षी गणपती बाप्पाला खुश करण्यासाठी हा वेगळा असा पान फ्लेवर मोदक किंवा पान गुलकंद फ्लेवर मोदक असाही म्हणू शकता. तर हा मोदक बनवून गणपती बाप्पाला नक्की तुम्ही प्रसाद द्या आणि कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया अशाच अजून मोदकाच्या रेसिपींसाठी. पाहत रहा Easy Cooking with Supriya.